नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून सर्वात महत्त्वाचा टॉपिक आज तुळशीच्या लग्नाच्या निमित्त आणि महाराष्ट्र त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या M C C M B B S B D एसच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या पूर्वीची सिच्युएशन सध्या आहे. वास्तविक M C C all India quota, AIIMS, JIPMER पंधरा टक्के, गव्हर्नमेंट M B B S B D एसच्या संपूर्ण भारत देशामधील पंधरा टक्के सीट्स, त्याचबरोबर A M U, B H U आणि डीम्ड युनिव्हर्सिटीमधल्या शंभर टक्के सीट्स भरल्या जाणाऱ्या या एम सी सी म्हणजेच ऑल इंडिया कोटा यामध्ये असणाऱ्या तिसऱ्या राऊंडसाठीचे जे काही रिपोर्टिंग आहे त्याची लास्ट डेट जी होती ती एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटापर्यंत होती. थर्ड राऊंडच्या रिपोर्टिंगच्या नंतर त्यानंतर शेवटचा जो राऊंड होतो त्याला आपण चौथा राऊंड म्हणतो, म्हणजेच याचा अर्थ स्ट्रे वेकन्सी राऊंड. कधी कधी याला स्ट्रे वेकन्सी राऊंडचे दोन तीन तुकडे सुद्धा होऊ शकतात, कधी कधी चार पाच पण तुकडे छोटे छोटे होऊ शकतात. कधी कधी त्याला स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड असा सुद्धा होत असतो. स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आपल्या सर्वांचा नंबर लागल्यानंतर तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं का, तर शंभर टक्के मिळतं. वास्तविक पाहता स्ट्रे वेकन्सी राऊंड याला वेगळा का नाव दिलेलं आहे या संदर्भात आज आपण चर्चा करूया. पहिला महत्त्वाचा मुद्दा, राऊंड वन हा सर्वात वेगळा आहे. त्यावेळेस तुम्हाला M C C all India कोट्याच्या फक्त रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. एकतर प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येत असतं. राऊंड वनमध्ये, राऊंड टू मध्ये, राऊंड थ्री मध्ये किंवा राऊंड फोर ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. स्ट्रे वेकन्सी राऊंडचे वन टू थ्री असे तुकडे पडले तरी पहिल्या वेळेसच आपल्याला रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असतं, म्हणजे सिलेक्शन झालं आणि तुमचं नाव जरी समजा सिलेक्शन यादीमध्ये आलं तरी सुद्धा तुम्ही जर जॉईन नाही केलं किंवा ऍडमिशन नाही घेतलं तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतं, त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. आपण फक्त ऑल इंडिया कोट्याच्याच राऊंडबद्दलच्या रूल्सबद्दल चर्चा करणार आहे. प्रत्येक राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सेकंड राऊंडमध्ये आपल्याला ज्यावेळेस एखादं सीट अलॉट होतं त्यावेळेस तुम्हाला ते घेणं बंधनकारक असतं, जॉईन करणं बंधनकारक असतं. नाही तर जे काही डिपॉझिट आपण एम सी सी कडे भरत असतो दहा हजार रुपये ओपन आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आणि एस सी एस टी आणि ओबीसी साठी पाच हजार रुपये जे डिपॉझिट भरत असतो आणि डीम्ड कॉलेजेससाठी आपल्याला M B B S B D S साठी पा एक लाख रुपये दोन लाख रुपये डिपॉझिट भरत असतो. हे जे भरायचं असतं ते आपल्याला डिपॉझिट जप्त होतं, फोरफिट होतं आणि तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडत असता. हा झाला सेकंड राऊंडचा नियम.
थर्ड राऊंडमध्ये परत आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. म्हणजेच याचा अर्थ असा की जर समजा आजपर्यंत पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तरी सुद्धा आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतंय. त्याचबरोबर सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन असताना सुद्धा एखादं कॉलेज मिळालेलं असून तुम्ही जर ते जॉईन केलं नसेल तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडला पडलेला असता, परंतु आपल्याला थर्ड राऊंडमध्ये परत डिपॉझिट आपल्याला नवीन भरून सुद्धा आपल्याला थर्ड राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकत असतं. आता आपण जो नियम पाहणार आहे तो म्हणजे थर्ड राऊंडच्या एंडला काय विशेष वेगळं पण होतं. त्यामध्ये स्टेट राऊंड स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या थर्ड राऊंडचा उद्या म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला सर्व प्रकारचा जॉईनिंगचा रिपोर्ट येणार आहे M B B S B D एसचा. संपूर्ण भारत देशातील जो काही काउन्सिलिंग प्रोसेसमधील थर्ड राऊंडच्या रिपोर्टिंगचा जो डाटा आहे तो डाटा हा शेअर केला जात असतो. पहिला जो डाटा आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोट्याचा डीम्ड असेल किंबहुना एम्स जिपमर आणि A M U B H U किंवा संपूर्ण ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सी काउन्सिलिंग प्रोसेसमधून थर्ड राऊंडपर्यंत जॉईंड असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा डाटा सर्व राज्यांसाठी दिला जातो आणि डाटा शेअर केला जातो, म्हणजेच त्यांना डिस्क्वालिफाय केलेलं जात असतं. त्यामुळे थर्ड राऊंडच्या पुढे मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सुद्धा जरी तुम्ही चॉईस फिलिंग तुम्हाला ओपन झालेली असली तरी सुद्धा जर समजा से ऑल इंडिया कोट्यामधून एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल किंबहुना जॉईन केलेलं असेल तर तुम्हाला disqualify by the D H S D G H S असं येत असतं. तर अशा प्रकारची एक डिस्क्वालिफाय किंवा झालेली एक यादी ही आपल्या एम सी सीच्या वेबसाईटवरती पब्लिश झालेली आहे. त्या त्याच्यावरती आपल्याला आपला स्वतःचा इकडे अनुक्रमांक आहे, रोल नंबर आहे, त्यानंतर जो कोटा आहे all India quota, open quota, deemed quota, यामध्ये सर्व कोट्याचं नाव येणार आहे. नंतर ऑल इंडिया रँक तुमचा येणार आहे आणि जॉईंड इन्स्टिट्यूट म्हणजे कोणत्या कॉलेजला तुम्ही जॉईन झालाय ते आणि कोणत्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झाले किंवा जॉईन झाले, हे सर्व गोष्टी राऊंड वन टू थ्रीच्या गोष्टीचा एक डाटाचा जो असतो तो डाटा शेअरिंग आपल्याला इथून पुढे सुरू झालेला आहे आणि तुम्हाला बाद फेरी सुरू झालेली आहे. त्यामुळे स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये सुद्धा जॉईंड असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये त्यांना आता स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील सुद्धा तिसऱ्या राऊंडपर्यंत जॉईंट किंवा अलॉटेड असेल तरी सुद्धा तुम्ही स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये महाराष्ट्राच्या किंवा कोणत्याही स्ट्रे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येऊ शकणार नाही. परंतु जर महाराष्ट्रातल्या थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि ते तुम्ही जॉईन केलेलं असेल, म्हणजे ॲडमिशन घेतलेलं असेल, किंबहुना ॲडमिशन नाही घेतलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही त्या ठीक प्रोसेसमधून बाद झालेला, तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. परंतु तुम्ही या प्रोसेसमधून जरी भाग झालेला गेलेला असला तरी B M S, B U M S, B H M एसच्या ग्रुप सी मध्ये, ग्रुप बी मध्ये आणि ग्रुप सी मध्ये फिजिओथेरपीचा सुद्धा आपल्याला भाग घेता येऊ शकत असतो. त्याचबरोबर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंड इतर राज्याच्या ओपन स्टेट्समधून सुद्धा आपल्याला भाग घेता येऊ शकणार आहे. परंतु जर समजा तुमचं ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड किंवा एम्स जिपमरमध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालेलं असेल किंवा जॉईंड स्टेटस असेल तर मात्र तुम्ही बाद फेरीमध्ये झालेला आहात. जॉईंड स्टेटस असाल तर तुम्ही मात्र तुमच्या सर्व भारत देशातल्या सर्व प्रोसेसमध्ये बाद दिसले दिसणार असं आहात, हे लक्षात घ्या. यामध्ये ही जी यादी पब्लिश झाली आहे याच्यामध्ये सर्वात शेवटपर्यंत यादी पाहायला गेलं तर आपल्याला जवळपास एकशे तेरा पर्यंत असणारा सुद्धा कॉलेज अलॉट झालेलं bds किंवा mbbs पाहायला मिळतं. कारण एन आर आयमध्ये यावर्षी खूप कमी विद्यार्थ्यांचं झालं होतं, कारण खूप स्ट्रिक्ट नियम लावले होते. स्पॉन्सर्ड किंवा first degree, second degree N R I याच्यासाठी म्हणून एन आर आयमधून सिलेक्शन होणाऱ्यांची यादी खूप कमी मेरिटवरती सुद्धा लागलेली आपण पाहत आहोत. एकंदरीत आपल्याला सेकंड राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज सोडलेलं असेल तरी सुद्धा आपल्याला थर्ड राऊंडमध्ये फ्रेश रजिस्ट्रेशन एम सी सीमध्ये करता येत होतं. आता चौथ्या राऊंडमध्ये कुणाला जाता येऊ शकतं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे M C C all India कोट्याच्या. एम सी सी नावाची मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आहे, त्याच्यामधून ऑल इंडिया कोट्यामधून M B B S B D एसचा choice filling करून तुम्हाला अलॉटमेंट दिली जाते. संपूर्ण भारत देशातील mbbs आणि bds गव्हर्नमेंटमधील सर्व पंधरा टक्के सीट्स दोन हजार वीस पर्यंत आपल्याला दोन पहिल्या दोन राऊंडपर्यंत ही सीट अलॉट व्हायचे आणि त्यानंतर मात्र सर्व सीट्स आपल्याला त्यांच्या त्यांच्या राज्याकडे रिव्हर्ट व्हायचे. परंतु त्या दोन हजार एकवीस पासून ते रिव्हर्ट व्हायचं बंद झालंय. ऑल इंडिया कोट्यामधूनच स्ट्रे वेकन्सी असू दे किंवा कोणत्या असू दे, ते पंधरा टक्के सीट्स आपल्याला तिकडेच वर्ग केले जात असतात. आता बऱ्याच वेळा गेल्या दोन चार वर्षामध्ये institute level round all India कोट्याला झालेला नाही. गव्हर्नमेंट mbbs कॉलेजेस किंवा bds कॉलेजेसमध्ये सुद्धा आपल्याला कसल्याही प्रकारचं सीट अलॉटमेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी कसल्या प्रकारचे स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड एमसीसीच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये होत नाही. डीम्डमध्ये पाठीमागे होत होता, परंतु यावर्षी तो बहुतेक होणार नाही, आता सध्यापर्यंत होणार नाही असं आपण समजूया. दुसरा आणि एक महत्वाचा मुद्दा असा की स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एमसीसी ऑल इंडिया कोट्यामध्ये कोण भाग घेऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांनी M B B S B D S या कोर्ससाठी संपूर्ण भारत देशाच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये थर्ड राऊंड पर्यंत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या थर्ड राऊंड पर्यंत कुठेही जॉईंड स्टेटस नाहीत, म्हणजे कुठेही ऍडमिशन घेतलेले नाही असे विद्यार्थी, त्याचबरोबर एमसीसी ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये कुठेही कॉलेज मिळालेलं नाही अशा विद्यार्थ्यांनाच फक्त स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येऊ शकतो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये कोणी कोणी रजिस्ट्रेशन करावं लागेल? स्ट्रे स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं का? तर शंभर टक्के रजिस्ट्रेशन करता येतं. एम सी सी ऑल India कोट्यामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं, जसं की राऊंड वन, टू आणि थ्री. त्याचबरोबर राऊंड फोरमध्ये म्हणजेच स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करता, फ्रेश रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नाही असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जॉईन मिळालेलं असताना जॉईन केलेलं नसेल तर त्यांचं रजिस्ट्रेशन बाद झालेलं आहे, असे विद्यार्थी थर्ड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करायचं राहिलेलं असेल तर मात्र तुम्ही स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असू शकेल किंवा पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये कुठेही रजिस्ट्रेशन केलेलं असेल, परंतु at the end of third round तुम्ही कोणतंही जॉईंट स्टेटस नसाल तर मात्र तुम्हाला शंभर टक्के आताच स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, फक्त फॉर्म चॉईस फिलिंग करायची आहे. स्ट्रे वेकन्सी जर समजा थर्ड राऊंडमध्ये एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि तुम्ही घेतलेलं नसेल तर मात्र तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चॉईस चॉईस फिलिंग तर करता येतच नाही, परंतु रजिस्ट्रेशन तुमचं बाद झालंय, डिपॉझिट फोरफिट झालंय, स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला परत फ्रेश रजिस्ट्रेशन करता येत नाही. पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये सोडला असेल तरी सुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉट झालं जर ऍडमिशन घेतलेलं नसेल किंवा घेतलेलं असेल तरी सुद्धा आपल्याला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येणार नाही. स्ट्रे वेकन्सी राऊंडमधला महत्वाचा नियम असा, रजिस्ट्रेशन तुम्ही करा किंवा पाठीमागे रजिस्ट्रेशन केलेलं असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग एकदाच करता येणार आहे, त्यानंतर चॉईस फिलिंग करता येणार नाही. हीच चॉईस फिलिंग तुम्हाला प्रत्येक नंतर stray vacancy round one two थ्रीमध्ये किंवा special stray vacancy round one two थ्रीमध्ये करता येऊ शकणार आहे. किंवा डीम्ड कॉलेजमध्ये काही सीट्स वाढून आले किंवा डीम्ड कॉलेज नवीन आलं किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं गव्हर्नमेंट कॉलेज जर समजा स्ट्रे वेकन्सीमध्ये आलं तर मात्र तुम्हाला पाठीमागच्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा चॉईस फिलिंग तेवढ्या एका कॉलेजपुरती ओपन होऊ शकत असते. एकंदरीत स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या नंतर प्रत्येक राऊंडमध्ये जर तुम्ही अलॉटमेंट झाली आणि जॉईन केलं तर तुम्ही बाद होता, त्याचबरोबर जॉईन नाही केलं तरी पण बाद होता. त्यामुळे तुमचा विचार स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये इथून बाद फेरी सुरू होते. तुम्हाला एकदा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये अलॉटमेंट आली तर तुम्हाला ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे, पुन्हा चॉईस फिलिंग पण नाही. आणि नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड टू मध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग नाही, जी पहिली चॉईस फिलिंग आहे तीच गृहीत धरली जाते, त्याच्यामध्ये फक्त लिस्ट लागते. लिस्ट लागल्यानंतर जर तुम्ही जॉईन नाही झालं तर मात्र तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, तुमचं डिपॉझिट पण जप्त होतं आणि प्रोसेसच्या बाहेर पडता. गेल्या दोन वर्षापूर्वी दोन वर्षासाठी तुम्हाला बॅन करण्यात आलेलं होतं, म्हणजे म्हणजे नीट परीक्षा सुद्धा पुढच्या वर्षी देता येणार नव्हती.
त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये ॲडमिशन चॉईस फिलिंग देताना फार महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही चॉईस फिलिंग द्या की जे कॉलेज घ्यावंच लागेल. त्यामुळं शंभर टक्के स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी भाग घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी ज्यांना अलॉटमेंट नाही आली किंवा नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन करून आपल्याला याच्यामध्ये जाता येऊ शकणार आहे. महाराष्ट्र राज्यातील त्याचबरोबर भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना M B B S B D S साठीच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडच्या संदर्भामध्ये असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं एका छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्या विद्यार्थ्यांना नीट यूजी दोन हजार सव्वीससाठी आपल्या free updates C M G career making गायडन्सचा group सुरू झालेला आहे, त्याच्या संदर्भातला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिले, त्या लिंक देऊन आपल्या फ्री अपडेट्स ग्रुपवरती परीक्षापर्यंत सुरू होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही जॉईन होऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.